भारत माता की, बोलो भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतीसूर्य वीर महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला मी वंदन करते आणि आपल्या समस्त जमलेल्या बंधू आणि भगिनींच्या वतीने सन्माननीय आपले लाडके आमदार मंगेश दादा चव्हाण यांचं मनापासून अभिनंदन करते. दादा, आपलं मनापासून अभिनंदन करते. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या चाळीसगाव तालुक्याच्या विधानसभेसाठी निरीक्षक म्हणून आलेले मकवानाजी आणि समस्त संपूर्ण व्यासपीठ, तसेच आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आणि त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई आणि उपस्थित असलेला संपूर्ण महाराणा प्रतापांच्या विचारांवर प्रेम करणारा हा जनसमुदाय आपल्या समोर मी नतमस्तक होते. बऱ्याच जणांनी माझ्या आधी या ठिकाणी सांगितलं, दादा अतिशय म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराणा प्रतापांचा इतिहास जो आहे तो आपण जर बघितला तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराणा प्रतापांनी मेवाडच्या स्थापनेसाठी संपूर्ण पणाला लावून दिलेलं होतं स्वतःला. अकबरासारखं बलाढ्य सैन्य लाखोच्या संख्येने आणि महाराणा प्रताप अगदी अल्प अल्प म्हणजे इतके कमी सैन्य महाराणा प्रतापांच्या सैन्यात होतं, परंतु महाराणा प्रतापांनी केलेली देशासाठीची त्यांची निष्ठा, देशावर असलेला त्यांचं प्रेम आणि त्या माध्यमातून त्यांच्या मनामध्ये असलेला विश्वास आणि त्यांनी मेवाड ताब्यात घेतला, कधीही ते अकबरापुढे झुकले नाहीत. आणि म्हणून म्हटलं जातं की सूरज का तेज भी फीका पड़ता था जब राणा तू अपना माथा मस्तक ऊंचा करता था. सूरज का तेज भी फीका पड़ता था जब राणा तू अपना माथा ऊंचा करता था. तुझमें थी एक ऐसी बात निराली, इसलिए अकबर भी तुझसे डरता था, इसलिए अकबर भी तुझसे डरता था. या ठिकाणी दादा आपलं कौतुक करताना खरोखर शब्द फिके पडतील. 40 दिवसात आपण ह्या या ठिकाणी केला आणि तरी सुद्धा आपण मध्ये एकदा बोलले, ज्यावेळेस या मंदिराच्या याच्यासाठी आपण आलात आणि आपण म्हटलं की मी 40 दिवसात हे पूर्ण करू शकत नाही, थोडे 10-15 दिवस लेट झाले. दादा या ठिकाणी हे सगळं आपल्याला दिसतं, पण याच्या मागचा संघर्ष तुमचा दिसत नाही. काय काय पायऱ्या तुम्ही झिजवल्या असतील मंत्रालयाच्या, काय काय अडचणी तुम्हाला आल्या असतील हे आम्ही समजू शकतो. आणि त्याच्यामुळे दादा तुम्ही मनात असा विचार आणू नका की याला 10-15 दिवस लेट झाले. खरं हे कधीच झालं पाहिजे होतं. आज असं आपण बघितलं तर चाळीसगाव तालुक्यामध्ये जरी आम्ही अल्पसंख्याक असलो तरी आमचा समाज हा निर्णायक आहे दादा. आणि या समाजासाठी आतापर्यंत हे झालं पाहिजे होतं, परंतु झालं नाही. आणि महाराणा प्रताप असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या उंचीचं काम जर करायचं असेल तर ते कुणाच्या हातून करून घ्यायचं, ते परमेश्वराला तुमच्या हातून करून घ्यायचं असेल, म्हणून हे तुमच्या काळात झालं दादा. म्हणून मनापासून तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन करते. दादांच्या बाबतीत सांगायचं झालं, खरं एक आमदार सत्तेत आले, 2.5 वर्ष सत्तेत नाहीत. आपण बघितलं असेल कोरोनाचा काळ होता, डगमगले नाहीत.
जिथे शासन कमी तिथे मी ही भूमिका दादांनी घेतली आणि या चाळीसगाव तालुक्याच्या जनतेला, या शहराला दादांनी कुठलीच गोष्ट कमी पडू दिली नाही. अतिवृष्टी झाली, अनेक लोक बेघर झाले, दादांनी त्यांना घरं बांधून दिली. कोरोना काळामध्ये लोकांच्या हाताला काम नव्हतं, दादांनी अशा लोकांना अन्न पुरवून त्यांचं पोट भरण्याचं काम, अतिशय पुण्याचं काम केलं. वारकरींच्या बाबतीत सांगायचं झालं, आपण बघतोय की अध्यात्माचा विषय आला की दादा कुठेच मागे राहत नाही. आपल्याला पंढरपूरची वारी माहिती आहे, रायगडाची वारी माहिती आहे. दादा आतापर्यंत आपण म्हणतो की आपण या महापुरुषांचे पुतळे का उभारण्यात यावे, याच्या मागे एक प्रेरणा असते की येणाऱ्या भावी पिढीला सतत एक ज्वाजल्य त्यांच्यामध्ये तेवत राहिलं पाहिजे आणि त्यांनी त्याप्रमाणे ती प्रेरणा घेऊन पुढे आपली वाटचाल केली पाहिजे. आतापर्यंत जयंती साजरा करत असताना आपण डीजे लावतो, नाचगाणे करतो, अनेक आनंद व्यक्त करतो आणि महाराणा प्रताप असतील, शिवाजी महाराज असतील यांना डोक्यावर घेऊन आपण नाचतो. पण माझ्या बांधवांना, तरुणांना मला सांगावं असं वाटतं की आपण आता महाराणांना आणि छत्रपतींना डोक्यात घ्यायचं, डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपल्या डोक्यात उतरवायचं आहे, तरच आपला समाज हा पुढे जाणार आहे. त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपण पुढे जायचंय. आज स्त्रियांचा सन्मान करणारा राजा जर कोण असेल तर महाराणा प्रताप आणि शिवाजी महाराज हे होतील. आणि अशा या महाराणाच्या पुरागामी महाराष्ट्रामध्ये जर स्त्रियांवर अत्याचार होत असतील, स्त्रियांचा जर आत्मसन्मान वाढीस लागत नसेल, तर मला असं वाटतं कुठेतरी आपण या ठिकाणी त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी सगळ्या माझ्या तरुण बांधवांनी पुढे आलं पाहिजे. दादा, राजपूतांचा इतिहास जर बघितला तर इतिहासाचे पानं जे आहेत ते इतक्या रक्तरंजित इतिहासाने लिहिलेले गेलेले आहेत की अनेक इतिहासकार आणि तज्ज्ञ मंडळींचं म्हणणं आहे की जर हा इतिहासाचा राजपूतांचा इतिहास काढून टाकला तर बोटावर मोजणे इतके पानं फक्त या इतिहासात शिल्लक राहतील. जसं महाराणा प्रतापांनी देशासाठी बलिदान दिलं, त्याचप्रमाणे महाराणी पद्मावतीने देखील अल्लाउद्दीन खिलजीच्या विरोधात अनेक अशा हजारो महिलांना घेऊन जोहर केला आणि त्या मातेने शिलाचं रक्षण करून धर्माचं रक्षण केलं. म्हणून देश आणि धर्मासाठी जर कोणी बलिदान दिलं असेल तर या महामानवांनी दिलेलं आहे. आणि त्यांचं स्मारक हे जाज्वल्य तुम्ही सतत या चाळीसगाव शहराला देण्याचं काम केलं. दादा, मनापासून तुमचे मी या ठिकाणी धन्यवाद करते. आणि या ठिकाणी मला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा दादा आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी जे सुशोभीकरण झालं, मला असं वाटतं 2096 मध्ये मी इथे राहायला आली होती, रिक्षा देखील मिळत नव्हती दादा, आणि मिळाली तर रिटर्नचं पण ते पैसे घेत होते, कारण त्यांना इथे कोणी पब्लिकच मिळत नव्हती. परंतु आता हा परिसर इतका वाढला आणि वाढल्यानंतर लोक यायला लागले, राहायला लागले आणि आज तर 2024 मध्ये इतका डेव्हलप झालेला आहे. आणि आपल्या माध्यमातून प्रशासकीय इमारत असेल, या ठिकाणी आता आपण नाट्यगृह दिलेलं आहे, अनेक कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांचे निवासस्थानं आपण बांधत आहात. आणि एवढं सगळं करत असताना पुढे जर गेलं तर पुढे आपलं डेव्हलपमेंट शिवनेरी पार्क असेल, मला असं वाटतं प्रस्तावित आपलं स्वामीनारायण मंदिर असेल, अनेक अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आपण या मालेगाव रोड परिसरामध्ये आणलेल्या आहेत. परंतु हे करत असताना मला एक खंत अशी वाटली दादा की जे प्रशासकीय इमारत झाली ना, तर या चौकाचं सुशोभीकरण होतंय, पण माझ्या कॉलनीचं कुठे विद्रुपीकरण होऊ नये असं मला वाटतंय. कारण आज बरेच स्टॅम्प वेंडर जे आहेत त्यांना त्या ठिकाणी जागा नसल्यामुळे कॉलनीत येतात आणि विचारतात की ती जागा भाड्याने मिळेल का. तर मला आवर्जून आपल्याला मी या ठिकाणी सांगणार आहे की त्यांचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण सोडा. सेतूचा जो प्रश्न असेल तो या ठिकाणी आपण आणि तो सोडणारच आहे, कारण आपल्याला खूप विजन आहे दादा. मी इतकी मोठी नाही की आपल्याला सांगेल, पण ज्या अडचणी समोर आल्या त्या मी आपल्याला सांगते. आणि हे करत असताना NTचा जो मुद्दा आहे दादा, या विषयावर मी दादा मी तुम्हाला सांगितलं होतं, भाऊबीजेचा पहिला कार्यक्रम आपण घेतला होता राजपूत मंगल कार्यालयात आणि त्यावेळेस सांगितलं होतं दादा मी योग्य वेळ आली की तुमच्याकडे मागेल. आठवतं का दादा हा विषय? दादा मी आज तुम्हाला सांगते, मला काहीच देऊ नका, मला कुठलीच अपेक्षा नाहीये, पण माझ्या समाज बांधवांना ज्यावेळेस मी इथे 2014 मध्ये कार्यक्रम घेतला होता, तत्कालीन विरोधी पक्ष नेत्यांना आपण बोलवलं आणि त्या ठिकाणी राजपूत समाज बांधवांच्या वतीने मी त्यांचा एक कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. कारण राजपूत समाजाबद्दल सांगितलं जातं की जर आम्हाला बोटभर कोणी केलं असेल तर आम्ही हातभर द्यायला मागे पुढे पाहत नाही. आणि म्हणून तेव्हा त्यांनी शब्द दिला की ज्या वेळेस सरकार येईल त्यावेळेस राजपूत समाजाचा हा NTचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी माझा प्रयत्न राहील. याआधी देखील आमच्या समाजाच्या नेत्यांनी या प्रश्नासाठी पाठपुरावा केला. मग तत्कालीन माजी आमदार ठाणसिंग जिभाऊ असतील, महेंद्र बापू असतील एरंडोलचे माजी आमदार, किंवा आरोताते असतील आणि आता आता जयकुमार भाऊ, किशोर आप्पा असतील, यांनी हा प्रश्न लावून धरला आणि त्यासाठी जो शब्द आपल्याला दिला होता तो देवेंद्र भाऊंनी 2017 मध्ये GR काढला आणि ज्यांना रक्ताचे नाते जे आहेत त्यांना कुठेही अडवणूक होऊ नये असं भाऊंनी त्यावेळेस GR काढलेला आहे. परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी आमचा हा GR बासनात गुंडाळून ठेवलेला आहे दादा. आज 80,000 पासून तर 1.5 लाख रुपये आमच्या व्हॅलिडिटीला लागत आहेत. आमच्या गरीब बांधवांना, शेतकरी बांधवांना, त्यांच्या मुलांनी डॉक्टर होऊ नये का, इंजिनियर होऊ नये का, ज्यांच्याजवळ पैसे ते जातात आणि हे करून आणतात. पण दादा ही जी समस्या आहे मला खात्री आहे इतकं चांगलं काम जर सगळं तुम्ही करतायत तर नक्कीच तुम्ही हे काम देखील मार्गी लावणार, हा विश्वास संपूर्ण समाजाला मी देते दादा आज. आणि मला माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे दादा, कारण आतापर्यंत तर तुमचं जे काम बघितलं, खरं मी गेल्या तुम्ही बघितलं असेल की माझं जेव्हा महिला आयोगाचं सगळं संपलं त्याच्यानंतर मी तुम्ही ज्या ज्या कार्यक्रमाला बोलवलं एक कार्यकर्ते म्हणून मी उपस्थित राहिली, पण दादा मला एखादं पद द्या, दादा मला एखादी जबाबदारी द्या, जाहीरपणे सांगते दादा मी कधी मागितली का तुमच्याकडे? मी आजही मागणार नाही, उद्याही मागणार नाही. परमेश्वराला जे द्यायचं असेल तो ते देतो, ज्याच्या नशिबात जे असतं ते भेटतं. कुणाला वाटलं होतं की मंगेश दादा आमदार होतील आणि एवढं मोठं काम होणार आहे? माझा माझ्या परमेश्वरावर विश्वास आहे. चांगलं काम करत गेला तर निदान हृदयाच्या लोकांच्या हृदयात तुम्ही राहतात.
पद येतात आणि जातात, पदांना फार महत्व नसतं. परवाच दादांनी आमच्या सहजयोग ध्यान केंद्राला 80 लाख रुपये देऊन त्याचा 90 दिवसात ते बांधकाम करून त्याचं उद्घाटन देखील करून दिलं. खरंच असा आमदार मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात बघितला नाही दादा, आणि याच्या पुढेही होणार नाही. तुम्हाला या कामांसाठी, या तालुक्याच्या विकासासाठी या जनतेच्याकडून सतत आशीर्वाद आहेतच. तुम्ही पुन्हा आमदार होणार आहेत आणि आमदारच नाही, परवा मी तुम्हाला मेसेज टाकला की तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून येणार आहात. एवढं मी या ठिकाणी सांगते, तुम्हाला शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.